तर आता माझं झालं बघा, हे तांदूळ मी पंख्याखाली सुकायला ठेवलेले. हे बघा असे छान सुकलेत मस्त. आता हे मला मिक्सरला फिरून घ्यायचे. आणि इथे बघा मी हे थोडेसे चारोळे, थोडेसे मनुके, काजू बदाम मी भिजत घालून ठेवले. असे छान कापून झाले मस्त, नरम होतात कापायला, जाड जाड कापलेत मी हे. आणि इथे मी टोपामध्ये ठेवले गरम पाणी करून आणि इकडे पण दूध तापून ठेवलंय. आता इथे तूप घालते दोन चमचे भर, दोन चमचे भरून तूप घातले. आता हे तूप गरम होतंय तोपर्यंत तांदूळ बारीक करते. आणि बघा थोडंसं मी ओलं खोबरं घेतलं असं काढून. आणि हे करणार पण नव्हते ताईंनो, पण तुम्हाला सांगू माझा एक मावसदीर खूप आजारी जास्त सिरियस आहेत, पण म्हटले चला नैवेद्य पाणी तर केला पाहिजे, नाही तर वर्षभर अडकून राहतंय. असे तांदूळ मी एकदम असे रवाळ वाटून घेतले. आणि आता हे सगळे तुपामध्ये चांगले भाजून घेते. गॅस मिडियम ठेवला आहे, चांगले भाजून घेते. चांगलं तूप साईडला झाल्यानंतर हे काजू बदाम वगैरे त्यात परतून घ्यायचे. तोपर्यंत हे पाणी घालून मिक्सरला खोबरं चांगलं बारीक करून घेते. तांदूळ भाजायला तूप अजून कमी वाटते मला, एक अजून दीड चमचा मी तूप घातले पुन्हा, कारण चांगले छान असे तुपात बारीक गॅसवर भाजायचे. तूप मला कमी वाटतंय. हे बघा असं छान यामध्ये भाजून घ्यायचे. आणि आता याबरोबरच हे जे आहे ड्रायफ्रूट हे सगळं आता मी काही साईडला तळून नाही घेत आहे. यामध्ये हे तांदूळ भाजूपर्यंत हे पण चांगले भाजून निघत आहे सगळे ड्रायफ्रूट जे आहे ते, चारोळी, मनुका आणि काजू बदाम. हे बघा मनुके कसे फुगून आलेत. मनुके चारोळी चांगले असे तेलामध्ये फुगतात बरोबर हे तुपामध्ये भाजताना असे चांगले लालसर होईपर्यंत तांदूळ भाजायचे, नाहीतर मग खीर अशी चिकट होऊन जाते, चिकट नाही होऊ द्यायचे. तर आता इथे हे मी गरम पाणी करून ठेवले, गॅस फास्ट करते आणि अंदाजाने पाणी टाकते. या गरम पाण्यामध्ये चांगले आपल्याला शिजवून घ्यायचे तांदूळ जे बारीक केलेत, जाडसर बारीक केलेले बघा असे जाड रव्यासारखे असे बारीक करून घेतले, ते चांगले शिजवायचे. तोपर्यंत इथे मी बघा असं कांदा बारीक कापून घेतला, पातळसं कापला, उभा कांदा पातळ कापलाय. मीठ काही घालायचं नाही लगेच यामध्ये. खिरीचे तांदूळ शिजत आहे तोपर्यंत मी भज्यासाठी पीठ हे करून ठेवते. मी अर्धा चमचाभर धना पावडर घातली आणि पाव चमचाभर हळद घातली. आता यातले कुठले मसाले मला घालायचे नाही आहे. हे बघा हे मी कसं बारीक गॅसवर शिजवते, कारण इकडे पण काम चालू आहे तिकडे पण. जास्त फास्टवर शिजलं तर शिजवलं तर शिजणार नाही आहे, म्हणून असं बारीक गॅसवर चाललं आहे. आणि ते भज्यांसाठी मी हळद आणि धना पावडर आणि थोडासा छोटासा चमचाभर ओवा आणि ही मिरची बघा मी वाटून ठेवली, लसूण जिरं आणि हिरवी मिरची अशी वाटून ठेवलेली.
यामध्ये लगेच काही हात घालत नाही मी, फक्त मिक्स करून ठेवते जरा वेळ. मीठ नाही घातले मी इथे. आणि इथे बेसन पीठ किती पाहिजे तेवढं बेसन पीठ घेणार आहेत. मी तीन पळ्या आणि बघा थोडंसं वरती घेतलंय, म्हणजे मी हे दीदीला डब्यात पण देणार आहे आणि बाकीच्यांना पण सगळ्यांना. असे घट्टसर शिजून झाले तांदूळ, खूप फुगतात, खूप थोडे जरी घेतले तरी खूप फुगतात. थोडंसं खोबरं वाटून घातलंय, थोडंसं पाण्याने हे भांडं चांगलं धुवून घेते. गरम पाणी म्हणूनच थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं की घट्ट वाटली तर आपल्याला पाणी घालायला होत आहे. अजून दूध वगैरे टाकायचं आहे त्यामध्ये. मी दूध गरम आहे ते दूध, आता हे अर्धा लिटर तरी दूध आहे. दूध घातल्यानंतर लगेचच साखर घालायची आता, किती पाहिजे तेवढी. आता पुऱ्या पण गोड आहे म्हटलं खीर थोडीशी फिक्कच ठेवणार आहे मी. चार चमचे मी भरून साखर घातली इथे, कारण गुळाच्या पुऱ्या त्या जास्तीच गोड होणार, कारण गुळ खूपच गोड होता तो. आता इथे एकदम थोडीशी वेलची पावडर आणि त्याच्यापेक्षाही कमी सुंठ पावडर बघा, एकदम थोडीशी, फक्त थोडासा सुगंध यावा म्हणून. सुंठ तिला दीदीला आपलं हे बडीसोप पावडर आहे, सुंठ पावडर आहे पण ती नाही टाकली मी. बडीसोप पावडर, सुंठ पावडर पण टाकते कधीतरी थोडीशी. हे बघा अशी झाली आता ही तांदळाची खीर आपली. वेलची मी आता सकाळीच बारीक केली तर इतका छान सुगंध येतोय. तर आता हे झालेत, आता हे काढून घेते मी टोपामध्ये. हे बघा अशी चारोळी वगैरे किती सुंदर दिसतंय वरती, भारी वाटतं एकदम. शेवयाच्या खीरपेक्षा आपल्या घरात तांदळाची खीर जास्त आवडते, पण मी कधी शॉर्टकट मारायचं म्हटलं शेवयाचे बनवते. मी तिकडे ठेवते. बघा मी इथं तेल गरम व्हायला ठेवलं आहे आणि पापड थोडेसे कुरड्या, थोडे तांदळाचे पापड वगैरे मी सगळं असं काढले तळायला, हे काढून घेते. पण अगोदर आता जरा पीठ भिजवते मी. आता यामध्ये फक्त मीठ नाही घातलं आहे, अंदाजाने आता दीड चमचाभर मीठ घातलं आहे मी इथे. आता थोडंसं पाणी घेऊन पीठ भिजून घेते, कारण कांद्याने थोडंसं ओलं झालेलं आहेत. हे बघा भरपूर कांदा टाकला आहे मी, घेते. आता हे बघा, असं मी घट्टसर पीठ भिजवून ठेवलं, एकदम पातळ नाही, खूप थोडं पाणी लागलं मला, अर्धा ग्लास पण लागलं नाही पाणी. मी असं घट्टसरच भिजवले. आता मला कुरड्या तळवपर्यंत हे जरा मुरल. मी यात का ना गरम तेल घालणार आहे किंवा ना तांदळाचं पीठ घालणार आहे, अशीच बनवायची आहेत मला. मी काही भज्यांमध्ये कधी जास्त शक्यतो मी गरम तेल घालत नाही, कधीतरी टाकते. हात धुते आणि कुरड्या तळते. तर ताईंनो, मी जे काही कधी काय करते ते तुम्हाला सांगते बघा. इथं खूप जास्त तळण असेल ना तर असं पाणी ठेवायचं बाजूला, गॅसच्या खाली पाणी ठेवायचं आणि असं पीठ घ्यायचं, आपलं थोडंसं पीठ घ्यायचं आणि असे कढईचे कानाला चिकटून द्यायचं इकडे, जशी कढई असेल तसे. म्हणजे तुम्हाला सांगते, हे माझे असे म्हणतात हां, मी पहिले राहायचे तिकडे ते एक होते ना, त्यांनी मला असं सांगितलेलं, म्हणजे कढई खूप तेल ओढत नाही, तर अशी कढई बांधून घ्यायची. म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की कढई बांधायची. चला करून बघायचं कधी थोडंसं नवीन. पाणी ठेवलंय, जास्त तळण असेल तर करते, नाही तर नॉर्मल याला नाही करत मी. आता तेल तापलंय बघा, कुरडईला एकदम तेल तापलेलं लागतं. किती मोठे होतात बघा कुरड्या, खूप मोठे होतात यापेक्षा पण. ते बहिणीने दिले आहेत मागे, मी तर सासूबाईला करूच दिलं नाही या वेळेला, म्हटलं अजिबात काय बनवायचं नाही, कोण एवढं खात नाही. हे बघा सगळं तळण असं तळून घेतलं. बहिणीने पापड दिले, केवढाले पापड लाटलेले बघा हे, आणि एवढे ठिसूर आहेत ना, हे बघा एवढे ठिसूर आहेत पापड, विकत आणतो ना तसे सेम एकदम भारी, त्यापेक्षाही चांगले मी तर बोलेल, एवढे छान आहेत, खूप ठिसूर पापड आहेत. तांदळाच्या पापड्या, बाजरीच्या पापड्या, कुरडया हे सगळं तिने दिलेलं आहे. हे ठेवते साईडला, आता एका मोठ्या डब्यात भरावं लागेल. आणि ते आता बनवते मी भजी, हाताने सोडते, काही चमचा वगैरे घेत नाही बसत आहे मी. तेल आता मीडियम गॅस ठेवते, पाहिजे तसे छोटे मोठे सोडून घेऊ शकतो. कांदा भजी म्हणून वाकडी तिकडी टाकते, कारण अशी दीदीला आवडतात. कोथिंबीर नाही टाकली मी, आणि कधी वाटली तर टाकते पण, कांदा भजीमध्ये शक्यतो टाकते नाही, पण मी कधी कधी टाकते ताईंनो, आपल्या आवडीनुसार, आपल्याला जसं आवडतं तसं आपण करायचं. आता तेलामध्ये मी थोडेसे सेट होऊ दिले, हे बघा मीडियम गॅस आहे, अजिबात फास्ट नाही केलेला आहे. आता जे अगोदर टाकले मध्ये त्यांना थोडंसं उचकवून घेते आणि मग साईडने उलटपालट करून लगेच वाटून मिरची घातलेले भजी खूप छान लागतात ताईंनो. आपण जी आपला रेडीमेड मसाला घालतो त्यापेक्षा आहे ना वाटलेल्या मिरचीची भजी कधी पण करून बघा, खूप पोकळ पण होतात छान असे. सोडा वगैरे घालायची अजिबात गरज पडत नाही. माझ्या सासूबाईची हातची भजी जर खाल्ली ना कोणी, आम्हाला तर त्यांच्याच हातची भजी आवडतात सासूबाईची. आणि आता मी बहिणीकडे गेले तर बहिणीने पण खूप छान भजी बनवली होती, यशला आवडलेली, खूप छान बनवली होती तिने पण कांदा भजी मस्त एकदम असले कुरकुरीत आणि एवढे हलके फुलके बनवलेले, भारी एकदम.
तर झालेत आता हे. आता मला हे काढून घ्यायचे, पण मी आता गॅस फास्ट करते कारण मला हे काढायचे आणि दुसरं तेल पुन्हा तापलं पाहिजे चांगलं कडकडीत. तर बघा असे सगळे ढवळून फास्ट गॅसवर एक अगदी अर्ध्या मिनिटासाठी उलट मी भजी काढून घेतली मी अशी छान अशी नरम झाली मस्त. हे काढून घेतली आता साईडला. आता हे तेल मी थोडंसं गाळून घेणार आहे चाळणीने, नाहीतर असं वाटतं की असे केले तरी हरकत नाही, कारण गोड पुऱ्या तिखट तेलात आपण करू शकतो, पण गोड तेलामध्ये मला भजी तळता नसते आली, त्याला चव नसते आली. कधीचं मळून ठेवलं पण अजिबात पातळ नाही झाले, अजिबात बरोबर झाले जशा लाटायचे तशा. आता या पुऱ्या लाटून घेतल्यानंतर मी चपात्या लाटणार आहे साहेबांना. पहिले थोडंसं तेल चहाच्या गाळणीने मी गाळून घेते जरा. बघा मी गाळून नाही घेतलं, थोडी चहाच्या चाळणी अशी चाळ वरचे वर जे होतं भज्यांची असे ते काढून घेतले. आता हे पीठ इथं थोडंसं मी तेल लावून मळून घेते, पोळपाटाला तेल लावते आणि मळून घेते. गुळाचं पीठ असं कधी पातळ होत नाही जास्त लवकर, शक्यतो पीठ लावलं तरी चालते, तेल लावलं तरी चालते, पण मी तेलावरच लाटते आता. आणि डब्याने कापून घेणार आहे फटाफट. एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही लाटायचे, कारण पातळ केल्या तर कडक होतात ह्या गुळाच्या पुऱ्या, आणि उलट पालट करून लाटल्या तर छान फुगतात. आता हे थोडेसे तुम्हाला दाखवण्यासाठी बाकी मी सगळे लाटून घेणार आहे आणि मग नंतर तळणार आहेत एकदम, कारण हे एका वेळी जरी ठेवलं ना तेल असतंय बघा, याला काही प्रॉब्लेम येत नाही, असं चिकटत नाही त्या. आता तेल चांगलं तापलंय, आता एवढं मी तुम्हाला पटकन तळून दाखवते. पुऱ्या तेलामध्ये टाकल्या आणि फोन आला, तर फोन आला तर मी बाकीच्या तोपर्यंत मग फोन बोलता बोलता लाटून पण घेतल्या, गॅस कमी केलेला. तर आता तुम्हाला पुन्हा दाखवते, बाकीच्या पण लाटल्यात. मग मी बोलले बाई एक एक ठेवले, अजिबात चिकटत नाही कशावर, कारण तेल लावलेलं आहेत म्हणून. आता थोडा मीडियम करते. हे बघा तेलातच लगेच फुगायला लागतं. हे बघा अजून मी पलटी नाही केल्यात, कारण गुळाच्या असतात त्यामुळे त्या लगेच नाही फुगत.
गूळ लाल आहे त्यामुळे लगेचच लाल होता तेलामध्ये. माझ्या सासूबाईंना अशा तुम्हाला सांगते मालच्या मालपोहे जे म्हणतात ना, सेम असे मालपोहे बनवते माझी सासूबाई. मला येत नाही ताईनं ते, पण माझी सासूबाई बनवते भारी एकदम. तर खूप एक्सपर्ट आहे सगळ्या कामामध्ये, जेवणामध्ये खूप एक नंबर आहेत त्या. मी तर काहीच नाही त्यांच्या पुढे. हे बघा आता मी तुम्हाला एवढेच दाखवते फक्त, आणि मग नंतर सगळे मी तळून घेणार आहे. मोठी कढई आणि तेल जास्त घेतलं तर फटाफट तळून होतात. हे सगळे खूप वेळ खाऊ काम आहे पण ताईनं तुम्हाला सांगते, घाईच्या कामाचे नाही. आता तुम्हाला सांगते ह्या हे सगळं करून पण मला बघितलं, मी यशला भाकर बनवली, साहेबांसाठी पीठ भिजवून ठेवलं, मला चपात्या लाटायच्या आहेत. आणि हे काय आता हे कसं नैवेद्य दाखवायचं म्हणून मला हे करावंच लागलं. मला सवासणी घालायच्या होत्या पण आता काही कारणाने सवासणी वगैरे होईल नाही होईल माहिती नाही. काय आता तुम्हाला मी बोलले ते माझ्या दिरांचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. आता हे हे बघा किती एकदम नरम आहे बघा गुळाची पुरी, खूप गरम आहेत आणि खूप नरम आहेत एकदम. खूप अशी फुगत नाही पण एकदम नरम होते. आता मीडियम गॅसवरच मी हे केले, थंड होते ते. हे बघा तुम्हाला बोलले खूप नाही फुगत पण एकदम अशा मागून पुढून म्हणजे दोन्ही दोन पदर सुटतात त्याला. ही तोडलीत, हे बघा अशी ही छान सॉफ्ट होती एकदम, कारण थोडंसं बेसन घातलं ना आणि तुपाचं मोहन घातलं की छान होतं. आता ह्या सगळ्या अशा मी तुम्हाला दाखवले. आता एवढं तळून त्यांनी पटापट लाटायला घेते. इथं चिमणी बंद आहे तर गरम होतंय मला खूप. तर सायनो आत्ता माझं काम झालेत बघा, पुऱ्या वगैरे लाटून तळून सगळं घेतलं, चपात्या करून घेतल्या, भांडी वगैरे जे होतं सगळं आवरून घेतलं मी इथे बघा, सगळं घासून वगैरे साईडला ठेवलं आहे, नैवेद्य भरले. आता तुम्हाला दाखवते काय काय बनवून झालंय. आणि पहिले तर दाखवते हे बघा किती तेल घातलेलं आणि किती बाकी राहिलेत बघा, अर्ध्याला वरती तेल बाकी राहिलेत. कारण तुम्ही एकदा ट्राय करून बघा, असे कान बांधायचे कढईचे आणि एक ग्लास तांब्याभरून काहीतरी ठेवायचं. तर आता बघा मी यश यातलं सगळं काहीच खात नाही तुम्हाला बोलले, फक्त मी नैवेद्याला आता काढले ते खीर, पनीरची भाजी, हे बघा डाळ, मुगाची डाळ साधी सिंपल केलेली, आणि हे भजी. आणि हे बघा आता इथे झाले तुम्हाला बोललेली चपात्या, या पुऱ्या एक साईडला घातल्या आणि चपात्या करून घेतल्यात बघा इथे साहेबांना चपात्या, पाच सहा चपात्या केल्या, संध्याकाळच्याला पण होईल, आता नाही जास्त काही करणार. आणि इकडे सगळं तळण असं मी झाकून ठेवलं, आता चांगलं प्लास्टिक डब्यामध्ये घालायचे. आणि हे बघा नैवेद्य, पनीरची भाजी ठेवायला जागाच राहिली नाही. इथे एक पनीर ठेवलं, इथे एक ठेवले बघा दोन्ही नैवेद्यावर पाच पाच पुऱ्या. पापड ठेवायला जागा म्हणून तोडून ठेवले पापड, भजी ठेवली. कुरडई आमच्याकडे ठेवत नाही नैवेद्यावर. खीर, बटाट्याची भाजी, डाळ भात, पनीर भजी, पापड, पुऱ्या जे काय आहे आपलं भजी बनले ते. आणि यशला दिले जेवायला तिकडे. यशने यातलं काहीसुद्धा घेतलं नाही, फक्त बटाट्याची भाजी घेतली आणि पनीरची भाजी. आता हा नैवेद्य, कारण त्यांनी पुऱ्या वगैरे यातलं काही आणि पहिलं नैवेद्याचं साईडला काढून घेतलं, मग त्याला जेवायला वाढले मी. तर आता नैवेद्य ठेवते तिकडे. बघा इकडे सगळं आवरून घेतले, फक्त तवा ठेवलाय, तवा गरम आहे म्हणून ठेवलाय, बाकी भांडी बिंडी सगळं आवरून घेतलंय. भरपूर उशीर झालाय आता. तर त्यांनी बघा नैवेद्य वगैरे अर्पण अर्पण केलात मी आणि झालेत आता सगळं काम. अजून थोडंसं तवा वगैरे घासायचा, काय काय कपडे वगैरे जे पुसायचं कपडे वगैरे ते धुवायचं राहिले, सगळं राहिले. साहेबांचा डबा वगैरे भरायचा आहे. तर चला ठीक आहे, भरपूर वेळ जातो हे सगळे काय कामं काढले ना, भरपूर वेळ जातो बघा, घामाघूम होते एकदम. तर ठीक आहे चला आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.